नमस्कार मंडळी, Vaishnavi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी डाळ बाटी. तर चला साहित्य बघूया. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी रवा, काही पांढरे तीळ, बडीसोफ, ओवा आणि जिरे आणि काही चवीनुसार मीठ मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. दाल बाटी ही खानदेश आणि राजस्थानमध्ये जास्त प्रमाणात बनवली जाते. आता या ठिकाणी परातीमध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये रवा टाकलेला आहे आणि आपण ओवा हा हातावर चुरगळून टाकणार आहोत, जेणेकरून त्याचा छान असा स्वाद त्याच्यामध्ये उतरेल. आणि बाकी घेतलेलं साहित्य एक सोबत त्यामध्ये मी टाकलेलं आहे. बडीसोप, जिरा आणि पांढऱ्या तिळामुळे अतिशय छान त्याला स्वाद येतो. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. मस्त असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण शंकरपाळे आणि करंजीसाठी जसं मोहन देतो पिठाला तसं याला मोहन देऊन घ्यायचं आहे. कडकडीत असं तेल तापवून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता यानंतर ना हातावर मी याला चोळून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत. हळद टाकलेली आहे. मस्त असं आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट मळायचं आहे, जेणेकरून पाण्यात टाकल्यावर हे विरघळणार नाही. आता मी तुम्हाला गोळा बनवून दाखवते याचा कसा बनवायचा आहे तो. याला चांगला हातावर मळून घेतल्यानंतर अशी त्याची वाटी करून त्यामध्ये साजूक तूप लावायचं आहे आणि मध्ये पोकळ असं ठेवायचं आहे, जेणेकरून तो व्यवस्थित शिजला जाईल. आता अशा प्रकारे सगळे गोळे बनवून घेऊन याला मी गरम पाण्यात सोडलेलं आहे. 7 ते 8 मिनिट याला उकळी देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपले बाटीचे गोळे व्यवस्थित शिजतील. 7 ते 8 मिनिट आपले झालेले आहे. हे बघा, बाटीचे गोळे आपले मस्त शिजलेले आहे. आता याला थंड करण्यासाठी बाहेर काढून घ्यायचं आहे. अगदी छान रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर हे थंड करून घेईपर्यंत आपण डाळ लावणार आहोत. यामध्ये मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ टाकलेली आहे. अगदी आपण वरण बनवतो तशीच ही डाळ मी बनवणार आहे. तुम्ही सांबारसारखंही बनवू शकता. आपल्या घरामध्ये ज्या प्रकारची डाळ बनवतो त्या प्रकारची आपण बनवू शकतो. तर आता हे मी वरणासारखं बनवलेलं आहे. काही हळद टाकलेली आहे आणि यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता याला उकळी येईपर्यंत आपल्याला बघायचे आहे आपले बाटीचे गोळे थंड झाले आहेत की नाही. तर व्यवस्थित हे थंड झालेले आहे. आता या साईजमध्ये मी कट करून घेणार आहे. मस्त असे जाळीदार आपली बाटी शिजलेली आहे. खूप खुसखुशीत होते, एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे सर्व बाट्या मी कट करून घेतलेल्या आहे. मस्त असे त्याला लेयर्स पडलेले आहेत. आता तेलामध्ये छान खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. हे बघा, मस्त असा त्याला रंग आलेला आहे. अतिशय छान रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. हे बघा मंडळी, मस्त अशी आपली बाटी तळलेली आहे. मस्त असा खमंग सुगंध येतोय त्याचा. आता सर्व बाट्या मी त्याचप्रमाणे तळून घेत आहे. मंडळी, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. हे बघा, अशा प्रकारे आता ही डिश सर्व करायची आहे. मस्त अशा बाट्या चुरून घेणार आहे मी. मस्त खुसखुशीत झाले आहे, आतमध्येही छान तळलं गेलंय आणि मस्त शिजल्यात. त्यानंतर त्यामध्ये टाकलेली आहे डाळ. मस्त अशी तुपाची धार टाकायची आहे. खूप छान सुगंध येतोय. त्यानंतर त्याबरोबर मी बनवलेलं होतं वांग्याचं भरीत आणि तळलेली मिरची. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.